गेले दोन दिवस चालू शिवसेना जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव साहेब यांनी जनसंपर्क यात्रा, म्हणजे जी मुख्यमंत्र्यांनी कामं केलेली आहेत ती तळागाळामध्ये पोचलेली आहेत का, त्याचा उपयोग ह्या सर्वसामान्य जनतेला होतोय का, ह्याचा खऱ्या अर्थाने जर पाठपुरावा करत असतील तर हे शिवसेनेचे खंबीर नेतृत्व पुरुषोत्तम जाधव साहेब गेले दोन दिवस नवरात्रीपासून त्यांनी आपल्या घराला घर सोडलेलं आहे आणि त्यांनी पण केलेलं आहे की नऊ माळी जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत मी घरात जाणार नाही, जोपर्यंत जनतेचा मी संवाद साधत नाही, प्रत्येक जनतेशी तळागाळामध्ये जाऊन संवाद साधत नाही तोपर्यंत मी घरी जाणार नाही आहे. आणि माझी मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की एक कार्यकर्ता शिवसेनेचा गेले एकोणीस वर्ष ह्या जाधव साहेबांबरोबर सत्ता असो नसो, काही लोकांचं असं असतं सत्तेकडे धाव घेणारे असतात, पण आम्ही प्रामाणिक आहोत. सत्ता नसेल तरी घरी उपाशी राहू, पण आम्ही कधीही भगवा आमच्या खांद्यावरून उतरणार नाही आहे. शि- आमचं शिंदे साहेबांना एकच विनंती आहे, तुम्ही साहेब या तालुक्याचे, ह्या कांदाटीचे सुपुत्र आहात. शिवसेना खऱ्या अर्थाने वाढवायची असेल तर तुम्हाला वाई येण्या विधानसभेमध्ये वाई विधानसभेमध्ये तुमचाच माणूस उभा केला पाहिजे आणि तो म्हणजे शिवसेनेचा. आणि शिवसेनेचं नेतृत्व सध्या जे भागामध्ये या सातारा जिल्ह्यामध्ये करत आहेत ते म्हणजे पुरुषोत्तम जाधव. एकच पर्याय तुम्हाला उपलब्ध आहे साहेब. आणि आमची कळकळीची विनंती आहे शिंदे साहेबांना की येणाऱ्या विधानसभेमध्ये आपली जर वाई विधानसभा आपल्या ताब्यात ठेवायची असेल, कायमस्वरूपी ठेवायची असेल तर या ठिकाणी शिवसेनेचाच माणूस पाहिजे आणि तो एकच माणूस पुरुषोत्तम जाधव.